हं. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? मस्त मजेत ना? आता आम्ही गावाला चाललेलो आहे आणि महाडला आम्ही आता नेहरू नगरला चाललो आहे बसायला. तिथून आमची बोरिवली महाड गाडी आहे. चला तर मग आता इथून पुढे आपण गावचे व्हिडिओ बघणार आहोत. चला, आज आम्ही चाललोय गावाला आणि इथून पुढे तुम्हाला आता महाडचे ब्लॉग दिसणार आहे. चला.
त्याचं घे आपल्या इथं घेतो. पावणे सात, पावणे सात. ते बारा वाजणार.
आणि आता मी फायनली रिक्षामधून आमच्या गावी चाललोय वडवलीला.
वडवली.
आता आम्ही पोचलो रात्री साडेबारा वाजता गावाला. तर सकाळीच आता आपण नाश्ता करणार आहोत. त्यासाठी मी आता करणार आहे जवला आणि भाकरी. तर न्याहारी करायला या. आणि आमची काल गाडी खूप लेट झाली. गाडी आमची पावणे पाचची होती, ती आली पावणे सहाला आणि त्यामुळे आम्हाला रात्री बराच वेळ झाला घरी यायला सुद्धा. आल्यानंतर सुकट आणि भाकरी किंवा जवला आणि भाकरी खायची मजाच खूप वेगळी असते. त्यासाठी मी नाश्त्याला जवला आणि कर भाकरी करणार आहे आणि व्हेजवाल्यांसाठी पिठलं करणार आहे. जवल्यामध्ये मी आता कैरी घालून घेतली आहे. नाश्ता चालू झाला आहे, या आम्ही नाश्ता करतोय. आणि आता बघा जवला आणि भाकरी आणि लसणाची चटणी सुद्धा आहे आणि व्हेजवाल्यांसाठी पिठलं केलं इथे. नाश्ता करायला या. आणि आपला हा ब्लॉग सगळ्यांना आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हा या खायला.